कळंब शहरातील केम्ब्रिज इंग्लिश स्कूलमध्ये अध्यापनाची सुवर्णसंधी. विविध विषयांचे शिक्षक भरणे आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्यावेत. नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. दिवसेंदिवस बिघडत चाललेला सामाजिक व जातीय सलोखा अबाधित राहावा या उद्देशाने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीने मागच्या काही दिवसांपासून सद्भावना अभियान सुरू करण्यात आलेले आहे आणि त्याच अनुषंगाने परळीमध्ये सुमारे 4 तास सद्भावना सत्याग्रह करून सद्भावना वाढविण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या संकल्पनेतून वाढत चाललेल्या सामाजिक व जातीय प्रश्नावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी महाराष्ट्रात सद्भावना वाढणे गरजेचे असल्याची संकल्पना पुढे आली आणि त्यानुसार सद्भावना अभियानांतर्गत मागच्या काही दिवसांपूर्वी मस्साजोग ते बीड पायी रॅली काढण्यात आली होती आणि प्रतिसादही उत्स्फूर्त मिळाला होता. तर दुसऱ्या टप्प्यात परळी वैजनाथ येथे सद्भावना सत्याग्रहाचे आयोजन करण्यात आले. सदरील कार्यक्रमाचे नियोजन खासदार रजनीताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जिल्हा काँग्रेसच्या वतीने जिल्हाध्यक्ष राहुल सोनवणे, युवा नेते आदित्य पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश मुंडे, शहराध्यक्ष बहादूरभाई तसेच काँग्रेसच्या अन्य पदाधिकाऱ्यांनी केले होते. शनिवार दिनांक 3 मे रोजी सकाळी शहरातील मोंढा मैदान येथे सदरील सद्भावना सत्याग्रहाचे आयोजन सकाळी 10 वाजता करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांना अभिवादन करून वंदे मातरमने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आणि यावेळी पहलगाम येथे निष्पापपणे बळी गेलेल्या भारतीय नागरिकांना श्रद्धांजलीही अर्पण करण्यात आली. यानंतर सुमारे 4 तास अतिशय शांततेमध्ये सत्याग्रह सुरू करण्यात आला. यावेळी शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. समारोपाप्रसंगी कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल जिल्हाध्यक्ष राहुल सोनवणे आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रभारी कुणाल चौधरी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आपले विचार मांडले. त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये जो काही सामाजिक आणि जातीय सलोखा बिघडलेला आहे त्यावर एकमेव उपाय म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये सद्भावना वाढली पाहिजे. सद्भावनेच्या दुधामध्ये जणू काही बीडने मिठाचा खडा टाकावा अशी सध्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रत्येक नागरिकाला शांतता हवी आहे, मात्र बीड जिल्ह्यामध्ये अतिशय विदारक चित्र निर्माण झाले असून यावर कुणीतरी पुढाकार घेणे गरजेचे होते आणि म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने सद्भावना वाढीसाठी सद्भावना अभियान सुरू केलेले आहे.
सद्भावना सत्याग्रहामध्ये जे नागरिक सहभागी झाले होते ते अतिशय उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत आणि सत्याग्रहाचे आयोजनही बीड जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी तसेच परळी शहरातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी अतिशय उत्कृष्ट केले असेही ते म्हणाले. आपल्या विस्तृत भाषणामध्ये अनेक मुद्द्यांना स्पर्श करत हर्षवर्धन सपकाळ यांनी उपस्थित नागरिकांना मौलिक आणि शांततेचे विचार दिले आणि प्रत्येकाने सद्भावना वाढीस लागावी यासाठी प्रयत्न गरजेचे असल्याचेही मत व्यक्त केले. सदरील काँग्रेसचे प्रभारी कुणाल चौधरी, माजी आमदार मोहन जोशी, बीड जिल्हा प्रभारी अमर खानापुरे, नवनाथ थोटे, प्रदेश उपाध्यक्ष गणेश पाटील, प्रवीण कुमार सेठ, पशुपतीनाथ दांगट, बाळासाहेब ठोंबरे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीत तसेच तुकडोजी महाराजांच्या वचनाने करण्यात आली. सद्भावना आंदोलन सुरू होण्यापूर्वी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि राहुल सोनवणे, आदित्य पाटील यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी परळी येथील वैद्यनाथाच्या मंदिरामध्ये जाऊन अभिषेक केला आणि महाराष्ट्रामध्ये शांतता आणि सलोखा नांदावा अशी प्रार्थना करण्यात आली. सदरील सत्याग्रह परळीमध्ये आयोजित करण्यात आला होता आणि यावेळी संपूर्ण परळी काँग्रेसमय झालेली होती. मोंढ्यामध्ये ज्या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते त्या ठिकाणीही पॅन्डॉलमध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिकांची उपस्थिती होती. प्रत्येकजण सद्भावनेने त्या ठिकाणी उपस्थित झालेला होता आणि सद्भावना प्रत्येकालाच हवी आहे आणि त्यामुळे प्रत्येकाने सद्भावना वाढीस लागावी यासाठी काही ना काही उपाययोजना करणे गरजेचे आहे. एकमेकांपासून जे मन दुभंगलेले आहेत, दुरावलेले आहेत त्यांना जवळ आणण्यासाठी आणि समाजामध्ये शांती व एकोपा आणण्यासाठी असे प्रयत्न होणे गरजेचे आहे आणि याची सुरुवात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीने करण्यात आलेली आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी मस्साजोग ते बीड जी पायी रॅली काढण्यात आली होती त्यासुद्धा पायी रॅलीमुळे अनेक सकारात्मक परिणाम समाजामध्ये दिसू लागलेले होते.